फेक माहित जरा जरा फेक डावणार नको पडू.
नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार.
शेठ.
हे जोडीचं व्यवहार चालू आहे आता.
चालेल का?
आता आहे हो, आता काय होतं?
दाताला कशी शेठ जोडी करता का?
शेट, ऑफर काय जोडीची?
हा, यांचे सांगितले 1.51.
ऑफर काय? 1.51.
हा, सांगायचे.
सांगायचे का?
सांगायचे 1.51 देऊन टाकू. घ्या हो, हातात घ्या, इकडे या. घ्या पुढे, घ्या, घ्या पुढे, घ्या हळूहळू पहा.
मित्रांनो, पाहू शकता हा बैलाची किंमत ठरलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हे बैल कितलं जातील? तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशा प्रकारे चाळीसगाव गावातील हा बाजार असतो. इथे मध्ये खूप लांब लांबचे पण बैल इथे विकण्यासाठी येतात. तुम्ही पाहू शकता की याची 1,51,000 रुपये किंमत सांगायला सांगितली, पण आता हे कितलं जाईल हे आता पाहूया. तर मित्रांनो, अशा तुम्ही पण बैल विकायचा असेल तर तो चाळीसगावमध्ये तर तुम्ही आधी माहिती काढून नक्की जा, कारण की इथे बैलाची किमती कमी उतार चालू राहतो. तर तरी नक्कीच हा व्हिडिओ पाहू शकता.
काय ऑफर आहे शेठ?
1,01,000.
या बैलाची किंमत.